Hi friend, welcome back to my blog. तर कसे आहात सगळे? I hope ठीक असतात. तर गुड मॉर्निंग. तर आम्ही खोडव्याला माती लावलेली चांगल्या, म्हणजे बगला बेगला छाटून घेतलेला आहेत. म्हणजे आपलं खातबीत पेरलेलं आहे. तर रिवर्स फॉरवर्ड लगेच माती लावून घेतली. तर बघू शकताय माती कशी लागली, एकदम फनाट माती तर लागली बा. आणि लगेच आम्ही इथं रान तोडून घ्यायला, कारण की रान आहे वनगळतीचं. साखळी पद्धत असं करायला, म्हणजे एका काकरीतून तीन काकऱ्या अशा भिजाव्या असं करायला. तर चालू आहे ती काय बघू शकताय. तिकडे पप्पा आहेत आमचे. ह्या एका काकरीमधून तीन काकरीमध्ये पाणी जाणार आहे. तर ह्या आता मी चलत आहे ह्याच्यामधनं लगेच असं जाणार. तर परत ह्या तीन काकरीमध्ये शेवटपर्यंत चालणार. तर हे असं साखळी पद्धत केलेले. हे रान थोडंसं लावणाचं म्हणजे वनगळत असल्यामुळं आणि हलकं पण आहे, त्याच्यामुळं आम्ही ह्याला एक रान तोडून घेतलेलं आहे. ह्याच्या आधी पण रान तोडलेलं होतं, पण आता खोडवा आहे. ह्याचं बागला वगैरे छाटून घेतल्यात. नंतर लगेच ह्याला रिवर्स फॉरवर्डनं सरी वडून घेतलेली. आज लगेच रान तोडून घ्यायला. तर चला तर इकडं बघाय हे काय माती म्हणजे वरून काय एवढी माती लावायची गरज नाही, खालून लावावी नीट. खालून लय मोठी लावावं लागते, तिकडून लावण्याचं आहे ना, इकडून काय गणगळत पडणार. तर हे बघू शकता माती कशी लागली. रिवर्स फॉरवर्डनं माती लावलेली. ह्याला फक्त बगला छाटून घेतल्या होत्या, नंतर लगेच ह्याला माती लावून घेतली, कारण की पुन्हा डबल डबल काय नकोच झंझट. त्याच्यामुळे आम्ही आणि ह्याला पाणी पण देण्यासाठी सोपं जातं आहे. एक लगेच ही साखळी पद्धत रान तोडून घेतलात. हे रान आहे जरा वनगळतीचं. एक रिवर्स फॉरवर्डनं एकदम एक भन्नाट माती लागली, पण ते माती ओढ ओढ आमचं कंबरट गेलं की रान तोडताना एवढी माती लागली जोरात.
चला तर बाय, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चांगली कमेंट करा, म्हणजेच ना मला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर बाय.